नमस्कार. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज दिनांक 24 नोव्हेंबर 2024, वार रविवार. मी आज देलनवाडी, तालुका सिंदेवाहीमध्ये माननीय चंद्रशेखरजी गायकवाड यांच्या शेतामध्ये मागल्या वर्षी लागवड केलेलं व्हिएतनाम ऑल टाईम फणस लागवड केली होती, ती आज आपल्यापुढे त्या झाडांना आलेले फळस. दादा, आपलं पूर्ण परिचय द्या.
माझं नाव आहे राजू मनोहर गायकवाड, राहणार देलनवाडी, पोस्ट नांदगाव, तहसील सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
आपण हे जे फणस लागवड केलेली आहे, व्हिएतनाम ऑल टाईम बारमाही फणस, हे कोणत्या वर्षी कोणत्या महिन्यात लागवड केली?
5 नोव्हेंबर 2023ला लागवड केलेली आहे आणि आज 2024 चालू आहे. याच्यामध्ये आपल्या फणसाला फणस पण लागले आहेत.
आपण जे लावलेले आहे 40 झाडं क्रांती बायोटेक मार्फत, आपल्या मागच्या वर्षी पण फळं आले होते, गळून गेले.
गळून गेले.
यावर्षी तुम्हाला काय वाटतं दादा, मागच्या वर्षीच्या फळाच्या क्वालिटीपेक्षा यावर्षी आलेले फळं कसे वाटत आहेत?
झाडाची थोडी बाडी बनल्यामुळे नाही का फणस पकडणी सुरू झाले आणि ते टिकून आहेत.
हां हां हो. टिकून आहेत.
गेल्या वर्षी झाडाची बाडी कमी असल्यामुळे ते गळून गेले.
आता तुम्हाला असं सांगा, एका एका झुपक्यामध्ये किती किती फळं दिसत आहेत?
एक एका झुमक्यामध्ये 4-4, 5-5 असे फणस पकडले आहेत.
पकडलेले आहे.
हो.
आज म्हणजे चांगलीच साईज आलेली आहे काही फळांची.
हो.
मानता?
हो.
आणि मला एक सांगा, एक वर्ष 20 दिवसामध्ये याला आपल्याला फणस पाहायला भेटत आहे.
हो.
आणि आपल्याच गावामध्ये काही गावरानी फणसाचे झाडं आहेत.
हो.
त्याला 10-10, 12-12 वर्ष फणसं लागत नाही.
नाही लागत.
आणि अजूनही त्यांना या सीझनमध्ये फणस दिसत नाही.
नाही दिसत.
मानता? या फणसाची थोडीशी क्वालिटी आपण जर सांगितले तर आपल्याच फणसासारखं फणस दिसतंय ना?
तो फणस आपल्या फणसासारखा नाही दिसत ना, हा वेगळी आहे.
ही वेगळी व्हरायटी आहे.
व्हेरायटी वेगळी आहे.
आणि मला एक सांगा, आज आपण जेवढेही झाडं लावलेले आहे त्या झाडाला प्रत्येक झाडाला फणस दिसतोय आपल्या पुढे?
हो हो, दिसत आहे, प्रत्येक झाडाला आहे.
म्हणजेच क्रांती बायोटेकनी तुम्हाला जे झाडं दिलेले आहे व्हिएतनाम ऑल टाईप फणसाचे, हे ओरिजिनल आहे, हे सिद्ध आहे?
ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे.
आपण बघू शकता प्रत्येक झाडाला आलेले फणस या कळ्यात बघा, या झाडाला पूर्ण कळ्याने वेढलेले आहेत.
हे सगळे फणस बुडापासून तर शेंड्यापर्यंत लागतात, आपण बघू शकता.
बुडापासूनच धरते. हा चालला असा पसरत पसरत.
आणि ह्या फणसाची खासियत आहे, हा ऑल टाईम 12ही महिने सतत याला फळं चालू होतात.
ये उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीनही ऋतूत लागवड.
आणि वर्षभरामध्ये जी झाडाची उंची आहे ही कमीत कमी मी बुडापासून दाखवतोय, ही 10 फीटच्या जवळजवळ आलेली आहे. मी बाकीचे झाडंसुद्धा आपल्याला दाखवतो जिथे फळधारणा झालेली आहे. यांनी इथे 40 झाडं लावलेले आहेत. आपण इथे बघू शकता ह्या कळ्या आलेल्या आहेत, याला लागलेले फणस आहेत. बघा एका झुपक्यामध्ये किती सारे फणस दिसत आहेत. ही कळी आहे फणस लागण्याची.
अबार आला पाहिजे. आणि आहे यंदा तुरी होते अबार बिबार आला तर जरते काढून टाकला का नाही.
मी पूर्ण भोवताल दाखवतो आहे की एक एक झाडाला किती फळं लागत आहे. मी संपूर्ण शेतकरी मायबापांना सांगू इच्छितो की आपण सुद्धा दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगावं आणि हा क्रांती बायोटेक मार्फत ओरिजिनल रोपे आपणापुढे मिळण्यास आणि ही ओरिजिनल रोपे असल्यामुळे क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना तंत्रज्ञान देतं, शेतकऱ्यांना बाजारपेठ देते आणि शेतकऱ्यांना शेतात जाऊन मार्गदर्शन करते. आपण बघू शकता प्रत्येक झाडाला लागलेली ही फणसं. देलनवाडीला आपल्याला जर भेट द्यायची असेल शेतकऱ्याला तर हा सिंदेवाही तालुक्यात बघा खोडापासून याला कळ्या आलेल्या आहेत फणसाला, बुडापासून कळ्या दिसतील आणि शेंड्यापर्यंत कळ्या आहेत. मी सांगू इच्छितोय की क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना जे तंत्रज्ञान देतंय ते विकसित तंत्रज्ञान आहे आणि शेतकऱ्यांना यापासून जे उत्पादनाचा स्रोत मिळेल हे 12 महिने सतत मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हावी व शेतकऱ्यांनी याची मोठ्या प्रमाणात लागवड करावी. त्यासाठी संपर्क करावा क्रांती बायोटेकशी 7350287111वर. आमचे क्षेत्रीय अधिकारी प्रत्येक गावागावात सर्वेक्षणासाठी जाते, त्यांच्याशी संपर्क साधावा आणि आमचे कार्यालय वरोरा येथे, चिमूर येथे आणि गडचिरोली येथे महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. धन्यवाद.